नमस्कार, जनहित न्यूजमध्ये आपलं स्वागत. शारदीय नवरात्र म्हणजे शक्तीचा आणि कर्तृत्वाचा जागर आहे आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत रयतमित्र ॲग्रो फार्मर्सने सुरू केलेल्या एका खास उपक्रमातील एका प्रेरणादायी कहाणीचा सातवा भाग. आणि आजच्या भागाच्या मानकरी आहेत धारूर तालुक्यातील रुई गावच्या सौ शोभा ज्ञानेश्वर सोळंके. सौ शोभा सोळंके एका अशा महिला ज्यांनी केवळ शेतीतील अडचणींवर मात केली नाही, तर काहीतरी नवीन करण्याच्या जिद्दीतून संपूर्ण कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळवून दिले. हलक्या प्रतीच्या जमिनीतून कुटुंबाचा उदरनिर्वाह कसाबसा चालत असताना शोभाताईंनी ठरवलं, आता थांबायचं नाही. दोन हजार चार साली लग्न झाले तेव्हा शेतीत म्हणावं तसं उत्पन्न नव्हतं, पण शोभाताईंच्या मनात उद्योग करण्याची आग होती. त्यांनी सुरुवातीला गावात पिठाची चक्की सुरू केली. हळूहळू या उद्योगाला पंख फुटले. त्यात शेवयाची मशीन आणि मिरची कांडप मशीनची भर पडली. आज शोभाताईंचा हा उद्योग नुसता रुई गावातच नाही, तर पंचक्रोशीतील चार पाच गावांमध्ये उत्तम गुणवत्तेसाठी ओळखला जातो. याच उद्योगातून त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारली. इतकंच नाही, केवळ उद्योगावर न थांबता शोभाताईंनी शेतीला खऱ्या अर्थाने जोड दिली. त्यांनी बंदिस्त शेळीपालन, गाई म्हशींची पालन सुरू केले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक एकर जमिनीत केशर आंब्याची यशस्वी लागवड केली. या प्रत्येक पावलातून त्यांना कुटुंबाला भक्कम आर्थिक आधार मिळाला. या सर्व कामात पती ज्ञानेश्वर सोळंके आणि दोन्ही मुलांनी त्यांना मोलाची साथ दिली आणि याच आत्मनिर्भरतेच्या बळावर त्या आपल्या मुलांचं शिक्षण करू शकल्या. त्यांचा मुलगा आज बीड येथे बी एस सी ॲग्री करत आहे, तर मुलगीही बी एस सीचं शिक्षण घेत आहे. आज सौ शोभा सोळंके या पंचक्रोशीतील आत्मनिर्भर महिला म्हणून ओळखल्या जातात. यांच्या याच कर्तृत्वाचा सन्मान म्हणून रयतमित्र ॲग्रो फार्मर्स कंपनीतर्फे त्यांचा गौरव करण्यात येत आहे. या सन्मान सोहळ्यात त्यांना सन्मानपत्र, आंब्याची झाड, भिंतीवरील घड्याळ आणि साडी देऊन गौरविण्यात येणार आहे. शोभाताई सोळंके यांची ही यशोगाथा केवळ एका कुटुंबाची नाही, तर जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या बळावर कोणतीही महिला आत्मनिर्भर बनू शकते याचा हा एक मूर्तिमंत दाखला आहे. या आगळ्यावेगळ्या आणि सकारात्मक उपक्रमासाठी रयतमित्रच्या संचालक मंडळाचे जनहित न्यूजकडून मनपूर्वक अभिनंदन. पुढच्या भागात भेटूया अशाच एका नव्या नारीशक्तीच्या कहाणीसह. तोपर्यंत पाहत रहा जनहित न्यूज. नमस्कार.